नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या इथं आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये मस्त असा शिवभक्ती हरिराम सप्पा सप्ताह शिवमहापुराण पण आहे. तुम्हाला ते दाखवते बघा. मस्त असा उत्साह चालू आहे. शिवमहापुराण सप्ताह खूप छान आहे. हे आमचं मंदिर आहे, सुंदर असं आहे. सुंदर असा अ, सप्ताह चालू आहे. हे इकडे हनुमानाचं मंदिर आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आपण मंदिरात जाऊ आणि सुंदर असा एक देखावा पाहू. एक लक्ष का एक कोटी काहीतरी असं शिवमृत केलेले आहेत बघा. बघा मैत्रिणींनो, इतका सुंदर देखावा आहे हा, इतका सुंदर दिसतोय, प्रचंड सुंदर आहे. मस्त असं मंदिर आमचं सजवलेलं आहे, खूप सुंदर आहे बघा. लिंग बनवलेले आहेत, लिंग सुंदर असा देखावा आहे. हे बघायसाठी खूप जणांचा म्हणजे नशीब लागतं ह्या गोष्टी बघण्यासाठी. इतका सुंदर देखावा आहे ना, खूपच छान. हे सिद्धेश्वर मंदिरमध्ये आपण आलेलो आहे. सुंदर अशी पालखी सजवलेली होती बघा मैत्रिणींनो, खूप छान सजवलेली होती. हे सर्व असे भक्त बघा किती सुंदर एन्जॉय करताय, मस्त असे मस्त असं आहे. प्रत्येकाने आपल्या दर्शन घ्यावं. सुंदर असे बघा लिंग बनवलेलं आहे, पूर्ण लिंग बनवलेले आहे ते, खूप छान आहे. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असं आहे, खूप छान आहे. हे सर्व लिंग बनवलेले आहेत हा. सप्ताहामध्ये बायकांनी आपल्या ह्याचे लिंग बनवलेले आहेत आणि त्याला मस्त असं सुंदर असं पिंडीचा आकार दिलेला आहे. कितीतरी लक्ष आहेत या आणि त्याच्यावरती बेलपत्र वाहिलेले आहेत. शिवभक्तांचं मस्त असं दर्शन घेऊ आपण. ती पोथी आहे, त्या पोथीचं सुद्धा आपण दर्शन घेऊ.
सुंदर असे नंदी आपले सजलेले आहेत बघा, मस्त असे सण आहेत, कासव आहे. आपण आता मस्त पैकी गाभाऱ्यामध्ये कार्यक्रम असल्यामुळं जाऊ देऊ नाही राहिले ते, तरी आपण दाखवू. आपण आता मस्त दर्शन घेऊ आपण शिव शिवजींचे. आतमध्ये सुंदर अशी पिंड आहे बघा, मस्त आहे, खूप छान आहे, दाखवतो, मस्त आहे.
जा ना ताई डायरेक्ट.
दोन मिनिटं.
चला तर मैत्रिणी, मस्त असं बघा, सुंदर असं आहे, इतका सुंदर देखावा आहे ना, खूप छान आहे.
त्या ठिकाणी होते ना.
मस्त असे शंकर भगवान, शंकर भगवानचा मस्त असा आहे.
यांची पूजा केली ना आम्ही.
हम्म ते आपल्या इथे आले.
छान केलेले
आई जे जे
लांबून जरी केलं तरी चालेल. हा, वा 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 वा.
डमरू आहे. चला तर आपण आता बाहेर चाललेलो आहोत. सुंदर असं अगदी मन प्रसन्न करणारा देखावा आहे.
दादा त्याच्याशिवाय Uma P U M A.
सुंदर असा देखावा, मस्त असा आहे, मन प्रसन्न करणारा देखावा आहे. आणि सगळे उत्साहामध्ये आहेत बघा, सगळे भक्त जे आहेत भक्त ते सगळे उत्साहामध्ये आहेत अगदी. आता इकडे बघू आपण, इकडे मस्त असं जेवण चालू आहे सर्व यांचं छान जेवण चालू आहे. सर्वांना अगदी बसून पंक्तीत जेवण दिलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, आपण आता बाहेर जाणारच आहोत तर बघू बाहेर काय आहे ते, पण गर्दी असल्यामुळे बाहेर जास्त वेळ आपण बघू नाही शकत, तर तुम्हाला मी इथूनच दाखवते.
त्या माळी कोणी एक तास झाला असेल ना.
हां हां तर चला तर मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. आता आपण मस्त आता आम्ही प्रसादाचा उपभोग घेतो आणि आता सगळ्यांना चला तर मैत्रिणींनो, आता हे एवढंच दाखवते आणि मस्त असं आहे. हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे, तर त्याच्यामुळे आता कोणी जर आलेला आहे त्यांनी प्लीज एक सेकंद थांबा, मस्त असं दर्शन घ्या, सुंदर असं बघा, सुंदर अशी पिंड आहे, लिंग केलेले आहे, ते सर्व जे आहे ते लिंग आहे. तुम्हाला घर बसून मस्त असं दर्शन मिळणार आहे आमच्या सिद्धेश्वर मंदिरामधलं. अगदी लक्षामध्ये पिंडाचं हे बनवलेलं आहे बघा, खूप छान देखावा आहे, मस्त आहे. सगळ्या आपल्या महिलांनी बनवलेलं आहे, भक्त आहेत ते शंकराचे भक्त, त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता आपण आम्ही आता आम्ही आता मस्त असा प्रसादाचा उपभोग घेतो, तर तुम्ही पण या प्रसाद घ्यायला. तर चला तर मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. खूप छान आहे वातावरण, खूप प्रसन्न आहे आमच्या इथलं सिद्धेश्वर मंदिर आहे, आमच्या घराच्या जवळच आहे अगदी, आणि आलेलो आहे आम्ही इथे. तर आता आम्ही चाललो आहे प्रसादाचा उपभोग घ्यायला. तर चला तुम्ही पण या नक्कीच, जे कोणी आसपास असतील, कोण बघत असतील तर त्यांनी नक्कीच या आणि आपल्या दर्शन पण होईल आणि प्रसादाचा उपभोग पण घ्या. तर चला तर मैत्रिणींनो, आतापुरतं एवढंच. ओम नमः शिवाय.